नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये अंशतः अनुदानित, 100% अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत लोकतंत्र बहुउद्देशीय प्रचार संस्था, गोंदिया, अल्पसंख्याक द्वारा संचालित श्री शंकरलाल अग्रवाल उच्च माध्यमिक विज्ञान विद्यालय, बिरसोला काटी, तालुका जिल्हा गोंदिया, अंशतः अनुदानित. तर ही उच्च माध्यमिक विज्ञान विद्यालय अंशतः अनुदानित आहे. अनुक्रमांक 1, पद उच्च माध्यमिक शिक्षक, शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, न्यूनतम द्वितीय श्रेणी उत्तीर्ण. विषय आहे रसायनशास्त्र, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, गणित. या ठिकाणी चार विषयाची जागा दिली आहे. या चारही विषयासाठी MSc B.Ed ही शैक्षणिक पात्रता यासाठी दिली आहे आणि MSc B.Ed हे न्यूनतम द्वितीय श्रेणी उत्तीर्ण असायला पाहिजे. एकूण पद तीन जागा. अनुक्रमांक 2, पद किंवा पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, शैक्षणिक पात्रता MA B.Ed, विषय आहे हिंदी व अंग्रेजी विषय द्वितीय श्रेणी उत्तीर्ण, एक जागा. अनुक्रमांक 3, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक, शैक्षणिक पात्रता 12वी विज्ञान आणि MSc IT उत्तीर्ण, एकूण दोन जागा. अनुक्रमांक 4, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक, शैक्षणिक पात्रता BA B.Ed उत्तीर्ण, एक जागा. सूचना: वेतन श्रेणी शासन निर्णयानुसार सातव्या आयोगप्रमाणे राहील. टीप: सदर संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येईल. महत्त्वाची सूचना आहे, अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे सर्वच पदे खुल्या प्रवर्गामधून म्हणजेच ओपनमधून भरण्यात येईल किंवा या ठिकाणी भरल्या जातील. इच्छुक उमेदवारांनी आपले सर्व शैक्षणिक अर्हताचे कागदपत्रासह आवेदन पोस्टाने किंवा हस्तपोच म्हणजे पर्सनली कार्यालयीन वेळेत आणि दिवसात शनिवार दिनांक 21/12/2024पर्यंत सादर करावी. म्हणजेच कागदपत्र, शैक्षणिक कागदपत्र पोस्टाने पाठवू शकता किंवा स्वतःही शाळेच्या कार्यालयीन वेळेत पाठवू शकता. शेवटचा दिनांक आहे 21 डिसेंबर 2024पर्यंत तुम्ही सादर करू शकता. तसेच सोमवार दिनांक 23/12/2024, म्हणजेच 23 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीकरिता श्री शंकरलाल अग्रवाल College of Management Study, Suryatola, Gondia 441614च्या कार्यालयात उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, लोकतंत्र बहुउद्देशीय प्रचार संस्था, गोंदिया. संपर्क करण्यासाठी तीन संपर्क क्रमांक दिले आहे. पहिला संपर्क क्रमांक 9422132746. दुसरा संपर्क क्रमांक 7972346608. तिसऱ्या नंबरचा संपर्क क्रमांक 9420619641. जाहिरात क्रमांक 2. सिंधू नवयुवक मंडल्स, राजकुमार केवल रामानी हायस्कूल, साई वसन शहा स्क्वेअर, जरीपटका, नागपूर 440014. Linguistic minority, भाषिक अल्पसंख्याक, 100% grant in aid, 100% grant in aid, 100% अनुदानित भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. पोस्ट किंवा पदाचे नाव असिस्टंट टीचर, शिक्षण सेवक. Qualification BA oblique MA plus B.Ed, म्हणजेच BA B.Ed किंवा MA B.Ed. Class आहे 9 अँड 10, नववी दहावीकरिता ही जागा आहे शिक्षण सेवकाची, असिस्टंट टीचर म्हणून. मीडियम आहे हिंदी. विषय सब्जेक्ट हिंदी, हिस्ट्री. त्यानंतर आहे नंबर ऑफ पोस्ट. या कॉलममध्ये पहा, एक जागा आहे. पोस्ट पदाचे नाव असिस्टंट टीचर, शिक्षण सेवक. ही सुद्धा दुसऱ्या क्रमांकाची जागा असिस्टंट टीचर, शिक्षण सेवक म्हणून आहे. दोन्ही जागा एक एक जागा आहे. पहिल्या क्रमांकाची सुद्धा एक जागा आहे, आता ही दुसऱ्या क्रमांकाची एक जागा आहे. पदाचे नाव असिस्टंट टीचर, शिक्षण सेवक. Qualification BA oblique MA plus B.Ed, म्हणजेच BA B.Ed किंवा MA B.Ed. Class आहे वर्ग 9 अँड 10, नववी दहावीकरिता. मीडियम हिंदी आहे. Subject English. Information, सूचना: full time clear vacancy, clear vacancy आहे. Salary as per government norms, सरकारच्या नियमानुसार मानधन, सॉरी, पगार मिळेल या ठिकाणी. Eligible candidate should appear for personal interview along with all the original testimonials on 21/12/2024, 21 December 2024, Saturday, from 10 a.m. to 12:30 PM. All the candidates should also bring one set of attested testimonials and submit along with the application. सर्वच उमेदवारांनी आपल्यासोबत एक सेट अटेस्टेड झेरॉक्स कॉपीचा कागदपत्राचा घेऊन यायचा आहे आणि अर्ज देतेवेळी तो सबमिट करायचा आहे. फोन नंबर दिला आहे 9822031474. दुसरा संपर्क क्रमांक आहे 9422110403. Secretary, school committee. जाहिरात क्रमांक 3. आनंद शिक्षण संस्था, आरमोरी, जिल्हा गडचिरोली संचालित 100% अनुदानित धार्मिक अल्पसंख्याक महात्मा फुले विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय, देऊळगाव, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. शासन निर्णय 13 जुलै 2016 नुसार येथे खालील पद भरणे आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक, इयत्ता नववी व दहावी. तर या ठिकाणी पदाचे नाव आहे, माध्यमिक शिक्षकाचे पद खाली आहे, इयत्ता नववी व दहावीकरिता. शैक्षणिक पात्रता BA इंग्रजी वाङ्मय, B.Ed. पदसंख्या एक जागा खुले, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्त झाल्यामुळे. इन्फॉर्मेशन, सूचना: सदर संस्था धार्मिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून वरील पद भरण्यात येईल. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक 24/12/2024 म्हणजेच 24 डिसेंबर 2024 रोज मंगळवारला सकाळी 11:30 वाजता महात्मा फुले विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय, देऊळगाव, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथे स्वखर्चाने शैक्षणिक पात्रतेच्या मूळ व सत्यप्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. प्राचार्य, महात्मा फुले विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय, देऊळगाव, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. Mobile number 9423645981. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, आनंद शिक्षण संस्था, आरमोरी, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली. जाहिरात क्रमांक 4. पाहिजेत डॉक्टर BR Ambedkar शिक्षण संस्था, हिंगणघाट, रजिस्टर नंबर F/115/Wardha, अल्पसंख्याक धार्मिक द्वारा संचालित अनुदानित डॉक्टर BR Ambedkar विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, हिंगणघाट करिता खुल्या प्रवर्गातील रिक्त पदे भरणेबाबत. तर कनिष्ठ महाविद्यालय आहे, विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय हिंगणघाट. विद्यालयाचे नाव आहे डॉक्टर BR Ambedkar विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, हिंगणघाट. या ठिकाणी खुल्या प्रवर्गामधून रिक्त पदे भरण्यात येत आहे. पदाचे नाव अनुदानित कनिष्ठ लिपिक. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक अनुदानित तत्वावर. पदसंख्या एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता HSC/BCom/BSc, MSc IT, typing English plus Marathi 30-40 words per minute. विशेष अर्हता Tally, web designer, graphic designer, content writer and editor असल्यास प्राधान्य. वेतन शासन नियमानुसार. सूचना: पात्रता असलेल्या उमेदवाराने दिनांक 20/12/2024, म्हणजेच 20 डिसेंबर 2024ला दुपारी 3 वाजेपर्यंत सत्यप्रतीसह अर्ज कार्यालयात पाठवावे. आवश्यक मूळ प्रमाणपत्रासह मुलाखतीला स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखत दिनांक आहे 21/12/2024, म्हणजेच 21 डिसेंबर 2024, रोज शनिवार, सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी, म्हणजे 10:30 वाजता. स्थळ आहे, मुलाखतीचे स्थळ डॉक्टर BR Ambedkar विद्यालय ऑब्लिक कनिष्ठ महाविद्यालय, हिंगणघाट, जिल्हा वर्धा. अनिल जवादे, अध्यक्ष, शाळा समिती, डॉक्टर BR Ambedkar विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, हिंगणघाट.